बघा थोडंसं पांढरं पांढरं धुकंसं पसरलेलं आहे, अगदी थोडंसं काही नकळत. पक्षी उठलेली आहे, पक्ष्यांचा चिवचिवाट कलकलाट आणि तिकडे तांबडं फुटलेलं आहे. चला सकाळ झाली, सकाळ झाली आणि साऱ्या सृष्टीला जाग आली. जशी मी आली तर कचरा टाकायला, बापरे किती पक्षी उडाले. गेल्यावर का ऊन पाळ्या घेऊन उडाले.
आज मार्गशीर्ष तिसरा गुरुवार, मग रांगोळी काढत आहे मी दारामध्ये.
आणि उटणा लावून मस्त आंघोळ केली, आता रांगोळी काढली, रांगोळी झाली आणि आता आता करते उंबरठ्याचं लेपन. तर ही अशा पद्धतीची माझी आज रांगोळी आहे आणि <laughs> कलर परवाच्या दिवशी संपले ते रस्त्यावर, त्याच्यामुळे मग मी पांढऱ्यामध्ये आणि फक्त थोडासा टिपका दिला लाल. आता घेते उंबरठा पूजन. ह्या वेळेस मी उंबरठा पूजनाला काय काय वापरते बघा. यावेळेस उंबरठा पूजन करू राहिले आणि त्याच्यासाठी मी आता वेगळं घेणार आहे थोडं. तर हळद घेणार आहे, हळद तर राहणारच आहे. अष्टगंध तर मागच्या वेळेसही घेतला होता, पुन्हा घेते कारण याच्यामध्ये चंदन पण आहे आणि केशर आहे, त्याच्यामुळं गुलाबजल टाकते आणि गोमूत्र. तर ह्या चार गोष्टी घेऊन आज मी उंबरठा लेपन करणार आहे. आता गंगाजल नाही आहे आपल्याकडं, आता गंगाजल समजायचं, ओम गंगाजल गंगाजल समजून आपण हे पाणी थोडं टाकणार याच्यात. आणि आता करते मी उंबरठा पूजन आणि अवतीभोवती रांगोळी पण काढते. आजचं माझं उंबरठा पूजन झालेलं आहे. उंबरठा पूजन झालेलं आहे, सर्व लेपन केलेलं आहे. उंबरठ्याला लेपन फुलांनी पुजलेलं पण आहे आणि इकडं थोडीशी रांगोळी पण पुन्हा काढलेली आहे. तर आज थोडंसं वेगळ्या पद्धतीने हे पावलं काढलेली आहेत रांगोळीमध्ये आणि लाल कलर भरलेला आहे. इथे छोटीशी रांगोळी काढलेली आहे आणि इथं सुद्धा पावलं काढलेले आहे. आणि उंबरठा पूजनासाठी म्हणजे हे जे आहे हे फुलांनी सर्व पुजलेलं आहे उंबरठा.
आणि तसंच डेकोरेशन पण झालेलं आहे. आता हे सर्व काल पूजा वगैरे केली होती मी, गणपतीची संकष्ट चतुर्थी काल पूजा वगैरे केली होती मी, गणपती संकष्ट चतुर्थी मोदक वगैरे हे सर्व आता देते. हा पाट चांगला पुसून घेते, इथं जागा पुसून घेते आणि पूजाची मांडणी करते. काल चतुर्थी होती तसं इथं पुसलं होतं, पण मग आता पुन्हा ही पूजा काढायची कशी, म्हटलं मग आता घ्या पुसून इथं. पंचामृत, दूध, साखर, मध, साजूक तूप, तूपही थिजलं, दही यांचं मिश्रण. गणपतीसाठी प्रसाद खिरापतीचा केलेला आहे. कालचा पण उरला होता मोदकामधला, मग आज मोदक करायचं होतं तर उरलं होतं, तर मग आता हा गणपतीसाठी प्रसाद होईल. आई आली तर तिला देता येईल. चला आता आज पुन्हा दार छानपैकी पुसलेलं आहे. तर आज पुन्हा मी स्वस्तिक काढून घेते. चला आता भगवान विष्णूंचे भगवान विष्णूंचा आशीर्वाद घेऊन आता आपण पूजेची मांडणी पण करायची अजून मला, पण त्यांचा त्यांना आधी पहिला पूजूया आणि नंतर मांडणी वगैरे करूया. अष्टगंधाने पुष्प आणि त्यांचं आवडतं असं तुळशीपत्र देऊ. हे हे श्री नारायण नमः. ओम श्री नारायण ओम विष्णवे नमः. विष्णुदेवांची पूजा झालेली आहे आणि आणि आता आपण इथं मांडणी करूया.
चला आता मी तुम्हाला मागच्या वेळेस दोन गुरुवारी, पहिल्या गुरुवारी मांडणी कशी करायची ते सांगितलेलं आहे आणि दुसऱ्या गुरुवारी मी तुम्हाला पूजा कशी करते ते सांगितलेलं होतं. आता मांडणी करून आणि पूजा करून घेते मी आणि आज मी तुम्हाला पूर्ण कथा ऐकवणार आहे, तर जरूर ऐका. आणि आता माझी मांडणी चालू चालली आहे.
कलशपूजन करून, समई पूजन, धूपबत्ती पूजन सर्व करून मी आता हे विधिवत पद्धतीने पूजा करणार आहे. आणि नुसतं पूजा केल्यानेच पुण्य मिळतं असं काही नाही, कथा ऐकल्याने सुद्धाही पुण्य मिळतं असं पुस्तकात सांगितलेलं आहे. आणि मग मी आज कथा ऐकवणार आहे. आईला आईला बोलवलं होतं मी की कथा ऐकायला ये, पण तिचं काम आवरल्यानंतर ती आली तर तोपर्यंत कथा व्हायला बसली. पण ठीक आहे, आली तर चांगलंच आहे. तर चला आता माझी सर्व मांडणी झालेली आहे आणि त्याच पद्धतीने मी आता रांगोळीसुद्धा काढून घेत आहे आणि माझी म्हणजे विधिवत पूजा पण आता मी करणार आहे आणि त्यानंतर कथा.
थंडी काय म्हणती?
अगं लय थंडी बाई, मला तर स्वेटर काढूशी वाटायला.
बरं, अक्का आली बरं का, कथा ऐकायला अक्का आली आहे आणि मी आता कथेला सुरुवात करते. इकडे सगळी माझी पूजा वगैरे झालेली आहे सर्व, आणि आता आपण कथेला सुरुवात करू. श्री महालक्ष्मी व्रताची कथा ऐकावी भक्तांनो. श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा. गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने ऐकल्याने दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होते. श्री महालक्ष्मी कृपा करते. पैसा अडका, शांती समाधान देते. घरात समृद्धी नांदते. संतती दीर्घायुष्य होते. मनीची इच्छा पूर्ण होते. ह्या श्री महालक्ष्मीची नावे व रूपे अनेक आहेत. सर्व भूताच्या ठिकाणी ती छाया, शक्ती, तृष्णा, शांती, जाती, लज्जा, शांती, श्रद्धा, क्रांती, वृत्ती, स्मृती, दया, तुष्टी, माता, अधिष्ठाती व लक्ष्मी रूपाने राहते. तिला नमस्कार असो. कैलासापर कैलासावर पार्वती, क्षीरसमुद्रात सिंधू कन्या, स्वर्गात महालक्ष्मी, भूलोकी लक्ष्मी, ब्रह्मलोकी सावित्री, गोलोक गोलोकी राधिका, वृंदावनी रा रासेश्वरी, चंदनवनी चंद्रा, चंपकवनी गिरिजा, पद्मवनी पद्मा, मालतीवनी मालती, कुंदवनी कुंदतती, केतकीवनी सुशीला, कदंबवनी कदममाला, राजप्रासादी राजलक्ष्मी, घरोघरी गृहलक्ष्मी अशा विविध रूपांनी व नावांनी ही महालक्ष्मी ओळखली जाते. अशा सर्वांच्या परिचयाच्या व सर्वाभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची कहाणी आहे. द्वापार युगात घडलेली आहे. एवढेच नव्हे तर भा भारतभूतील सौराष्ट्र देशात ती घडली आहे. तेथे भद तेथे भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करी तो पराक्रमी होता. एवढंच नव्हे तर तो चार वेद चार वेद सहा शास्त्रे, अठरा पुराणे यांचे सम्यक ज्ञान त्याला होते. त्याला सुरतचंद्रिका नावाची राणी होती. राणी देखणी, सुलक्षणी व प्रतिव्रत होती. त्या दोघांना आठ अपत्य झाली होती. एकामागून एक असे सात पुत्र त्याला झाले होते. त्याच्या पाठीवर एक कन्या झाली. कन्येचे नाव ठेवले ते श्यामबाला. एकदा महालक्ष्मीच्या मनात आले, आपण त्या राज्याच्या राजप्रसादी राहावे. त्याने राजा अधिक सुखी होईल व प्रजेला अधिक सुख देईल. गरिबाकडे राहिले तर तो सारी संपत्ती स्वार्थाने स्वतःच खाऊन टाकेल. म्हणून महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले. तिने हातात काठी घेतली. ती काठी टेकत टेकत सूरजचंद्रिका राणीच्या महालात दारासमोर उभी राहिली. म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती. तिला पाहताच एक दासी पुढे आली. दासीने वृद्धीच्या नवऱ्याचे नाव, राहण्याचे ठिकाण वगैरे सर्व इत्यंभूत विचारले. वृद्ध वृद्ध ब्राह्मणीने रूप घेतलेली श्री महालक्ष्मी माता म्हणाली, बाळ, माझं नाव कमळा, माझ्या पतीचे नाव भुवनेश. द्वारकेला आम्ही राहतो. तुमची राणी पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य तो वैश्य फार दरिद्र होता. रोज त्या दोघांची भांडणे होत. मग नवरा तिला खूप मारझोड करी. या जाचाला त्रासलेली ती वैश्य पत्नी कंटाळली आणि घर सोडून गेली. राणीवणी उपाशी भटकू राहिली. तिची ती दशा पाव बघून मला तिची दया आली. धनसंपत्ती, सुख समृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची मी तिला माहिती सांगितली. माझ्या सांगण्याप्रमाणे तिने लक्ष्मी व्रत केले. तिला महालक्ष्मी प्रसन्न झाली. त्यामुळे तिचे दारिद्र्य संपले. तिचे घर संपत्ती, संतती व समृद्धीने भरले. आनंदी आनंद तिच्या जीवनात आला. पुढे ती पती पत्नी निधन पावली. लक्ष्मीव्रत केल्यामुळे ते दोघे लक्ष्मी लोकात वैभवात राहिले. जितकी वर्ष श्री महालक्ष्मी व्रत त्यांनी केले तितके हजार वर्ष त्यांना सुखोपभोग मिळाला. या जन्मी त्यांचा राजकुळात जन्म झाला आहे. पण त्या राणीला लक्ष्मी व्रताचा विसर पडला आहे. त्याची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दामून आले आहे. ते वृद्धेचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली. तिने वृद्धेला नमस्कार केला व म्हणाली, माताजी, मला त्या व्रताची माहिती, पूजाविधी सांगा. वृद्धारूपी महालक्ष्मीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती व महिमा सांगितला. मग ती दासी त्या वृद्धेचे उपकार मानून व तिला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्यासाठी अंतपुरात गेली. राजवैभवात लोळणाऱ्या त्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फार गर्व झाला होता. संत संपत्ती सत्तेने ती उन्मत्त झाली होती. म्हातारीचा निरोप ऐकून ती रागारागाने व तावातावाने आली आणि त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीला फटकळत बोलली. तिला धक्काबुक्की केली. ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे काही राणीला कळले नाही. राणीचा तो उद्धटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न राहता स्वस्थानी जाण्याचे ठरवले. ती राजद्वारात निघाली. थोड्याच अंतरावर तिला श्यामबाला भेटली. श्यामबालेला सगळी हकीकत कळली. राजकन्याने त्या वृद्ध ब्राह्मणीची
क्षमा मागितली. तेव्हा श्री महालक्ष्मी तिची दया आली. तिने शांबाला या राजकन्येला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. भावभक्तीने राजकन्येने महालक्ष्मीचे व्रत सांगितल्याप्रमाणे केले. त्यामुळे लवकरच सिद्धेश्वर नावाचा एका राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी तिचा विवाह झाला. तिला सर्व वैभव मिळाले. ती आपल्या पतीसह राजवैभवात नांदू लागली. इकडे महालक्ष्मीचा कोप झाल्यामुळे राजा भद्रश्रवा व राणी सुरचंद्रिका यांचे राज्य गेले. ऐश्वर वैभव सर्व गेले व त्यांची अन्नान दशा झाली. एके दिवशी सुरचंद्रिका आपल्या पतीला म्हणाली, आपला जामात राजा आहे, खूप श्रीमंत आहे, त्याच्याकडे जा, आपले हाल सांगा, त्याला दया येईल व तो आपल्याला सहाय्य करेल. त्याप्रमाणे भद्रश्रवा जावयाच्या राज्यात राहिला. एका तळ्याच्या काठी विश्रांती घेण्यासाठी बसला. तो शांबाला राणीच्या दासी पाणी नेण्यासाठी तेथे आला. त्यांना भद्रश्रवा दिसला. त्यांची राजलक्षणे जाणून दासींनी त्यांचे नाव गाव विचारले. त्याने सर्व काही सांगितले. तो शांबाला राणीचा पिता आहे हे कळल्यावर दासी धावत धावत शांबालेकडे गेल्या. त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली. दासीकडून राजवस्त्रे पाठवून शांबालेने आपल्या पित्याला थोड्या थाटामाटात राजवाड्यात आणले. आदर सत्कार केला. नाना परीचा पाहुणचार केला. तो परत आल्यावर निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले. भद्रश्रवा घरी आला. सुरचंद्रिकेला आनंद झाला. तिने हंडा उघडला तो काय, हंड्यात द्रव नव्हते, कोळसेच भरलेले होते. महालक्ष्मी महालक्ष्मीच्या अवकृपेने हा चमत्कार घडून आला होता. असे काही दिवस निघून गेले. सुरचंद्रिका स्वतः आपल्या लेकीच्या घरी गेली. तो दिवस होता मार्गशीर्षातील शेवटचा गुरुवार. श्यामबालेने महालक्ष्मी व्रत केले, आईकडूनही करवले. सुरचंद्रिका परत आपल्या नगरात आली. तिने लक्ष्मी व्रत केले व पूर्वीचे सर्व वैभव तिला मिळाले. राजे ऐश्वर प्राप्त झाले. पुढे काही दिवसांनी श्यामबाला माहेरी आली, परंतु बापाला कोळसे दिले व आपल्याला काही नाही दिले हा राग सुरचंद्रिकेच्या राणीच्या पोटात खदखदत होता. म्हणून श्यामबालेला कोणी विचारले नाही. तिला अपमान झाला, परंतु ती आईवर रागावली नाही. ती तिथून निघाली. निघताना ती तिने तेथले थोडेसे मीठ बरोबर घेतले. आपल्या राज्यात राजगृही आल्यावर तिला प तिच्या पतीने तिला विचारले, माहेराहून काय आणले? ती म्हणाली, राज्याचे सार आणले. पती म्हणाला, म्हणजे काय? पत्नी म्हणाली, थोडा धीर धरा म्हणजे कळेल. त्या दिवशी तिने सर्व पदार्थ अळणी करायला सांगितले. नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले. त्याला सर्व जेवण अळणी लागले. मग तिने ताटात थोडे मीठ वाढले. पदार्थात तो ते घालता जेवण रुचकर लागले. हेच ते राज्याचे सार. श्यामबालेच्या पतीला तिचे म्हणणे पटले. मग त्या दोघांनी हास्य विनोद करून भोजन पुरे केले. सारांश, अशा रीतीने जे कोणी महालक्ष्मी व्रत करल श्रद्धेने करतील त्या भक्तांवर महालक्ष्मीची कृपा होईल. सुख समृद्धी शांतीचा व शांतीचा लाभ होईल. सकळ मनोरथ पूर्ण होतील. देवीला विनंती केलेली कामना फलद्रूप होईल. मात्र श्रीमंती आल्यावर उतू नये. महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये. दर गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये.
महालक्ष्मीचा महिमा पुरवितो भक्तांची कामना. अशी ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण. ओम श्री महालक्ष्मी ओम श्री महालक्ष्मी देव नमा. ओम ह्रीं श्री लक्ष्मीभ्यो नमा. ओम शांती शांती शांती. श्री महालक्ष्मी देवतार्पणमस्तु. श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देवी जय देवी. मातुलिंग गदा खेटक रवी किरणी झळके हाटक वाटी पीयूष रसपाणी माणिक रसना शृंग वसना मृगनयनी शशिकर वदना राजस मदनाचे जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. वससी व्यापक रूपे तू स्थूल सुष्मी. जय देवी जय. कुठे चालली? प्रसाद घे, पाया पड, लगेच एवढी काय घाई आहे?
पडले ना, पाया पडले.
ही देवी
आज काय हळद.
ही नाही हळद, हे अष्टगंध आहे ते. हे आम्हाला किती थंडी वाजते बापरे. चला तर चला माझ्या मैत्रिणींनो आणि मंडळींनो, तुम्हाला मागच्या वेळेस मी पूजा कशी करते, पूजेची मांडणी कशी करते आणि पूजा कशी करते हे तुम्हाला सांगितलं मी अगदी थोडक्यात थोडक्यात. आणि यावेळेस मी तुम्हाला कथा ऐकवली. तर चला मग आजचा व्लॉग खूप मोठा होईल म्हणून मी इथपर्यंतच थांबवते. संध्याकाळी मी गोड पदार्थ करून महालक्ष्मीला नैवेद्य म्हणून अर्पण करणार आहे. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. Bye bye. ओम श्री महालक्ष्मी नमः.